आताची सर्वात मोठी बातमी, ration card धारकांना या तारखेपासून आता या दहा वस्तू मिळणार मोफत. सर्वात मोठी आनंदाची बातमी. आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील ration card धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आज त्यांच्याकडे जे ration card आहे त्यांच्यासाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे. ration card आपला एक फक्त आधारच नाही तर सामान्य गोरगरिबांना एक वरदानच आहे, कारण या ठिकाणी आपल्याला सरकारकडून मोफत धान्य दिले जाते. आपल्याला उपजीविकासाठी मोडक धान्य मिळते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आता गहू आणि तांदळाबरोबर आणखीन दहा वस्तू तुम्हाला रेशनसोबत मोफत मिळणार आहेत. या कोणत्या दहा गोष्टी आहेत, तुम्हाला काय करावे लागणार आहे, त्याचप्रमाणे काही ठिकाणी पैसे देखील मिळणार आहेत, किती पैसे मिळणार यासाठी हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. केंद्र सरकारकडून देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. यातील बहुतांश योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी आहेत. केंद्र सरकार सर्व ration card धारकांना मोफत रेशन योजनेअंतर्गत रेशन पुरवते. मात्र आता त्यात मोठा बदल झाला असून याआधी सरकारकडून ration card धारकांना मोफत तांदूळ देण्यात येत होते. मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ मिळणार नाहीत. मोफत तांदळाऐवजी आता केंद्र सरकारकडून इतर दहा जीवनावश्यक गोष्टी मोफत दिल्या जाणार आहेत. रेशनसोबत या दहा वस्तू मिळणार मोफत. केंद्र सरकारने ration card धारकांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. जून दोन हजार पंचवीसच्या ration card मोफत वितरण योजनेअंतर्गत ration card धारकांना दहा आवश्यक वस्तू मोफत मिळणार आहेत. रेशनसोबत गहू, तांदूळ, डाळी, साखर, तेल, मीठ, मसाले, साबण, चहा पावडर आणि दूध पावडर यासारख्या दहा दैनंदिन आवश्यक वस्तू मोफत दिल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त काही राज्यांमध्ये एक हजार रुपयाची आर्थिक मदत देखील दिली जाणार आहे. रेशन कार्डवर आता या गोष्टी मिळणार. केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत जवळपास नव्वद कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता. मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. या व्यतिरिक्त गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचाही समावेश असणार आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारेल आणि आरोग्यही व्यवस्थित राहील अशी सरकारला आशा आहे. जर तुमचे ration card नसेल तर ration card कसे काढणार? जर तुम्ही रेशन कार्डसाठी पात्र असाल आणि अजूनही तुमचे ration card काढले नसेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागणार आहे. तसेच अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरून देखील तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती योग्यरित्या प्रविष्ट करावी लागणार आहे. यासोबतच तुमच्याकडून संबंधित कागदपत्रे मागितली गेली असतील तर तेही अर्जासोबत जोडून तुम्ही तुमचा अर्ज कार्यालयात द्यायचा आहे. मग तुमचे नवीन रेशन कार्डसाठी तुमचे नवीन ration card निघणार आहे. तर ही होती ration card धारकांसाठी आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी. तर चला मित्रांनो, असेच आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ताजा टाईम मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करून ठेवा. चला पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.